पाडवी, राजेश पाडवी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
थोडक्यात, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय,
हे बघा, उत्तर सकारात्मक उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदयांनी.
जामिया इशाउल उलुत्तुम या संस्थेने अक्कलकुवा शहराच्या बाजूला आणि माझ्या मतदारसंघात लागून त्या ठिकाणी 80 एकरमध्ये त्या ठिकाणी संस्था उभारलेली आहे. ती संपूर्ण जमीन आदिवासींची होती. ती 1965 पासून ती जमिनी गरीब, अशिक्षित आणि अनाडी आदिवासींचा गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी हस्तांतरित केलेली आहे ती जमीन आणि त्याचं कुठल्याही सक्षम अधिकाऱ्याकडून परवानगी घेतलेली नाही किंवा कायदेशीर जी काही परवानगी असेल ती घेतलेली नाही आणि फक्त बक्षीस पत्रावरती ती नावाने केलेली आहे 1965 पासून.
प्रश्न घ्या, प्रश्न विचारा.
याबद्दल या उत्तरामध्ये कुठेही नमूद नाही. फक्त त्या ठिकाणी एटीसीने गुन्हा दाखल केलेला आहे, पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केलेला आहे, SIT तपास करते असं नमूद आहे, परंतु त्या जमिनीबाबत कुठेही त्या ठिकाणी चौकशी चालू आहे, तपास नाही. माझी स्पेसिफिक ह्याबद्दल विनंती आहे की आपण विभागीय आयुक्त यांच्याकडून ह्या 65 पासून आतापर्यंत जमिनी आदिवासींच्या बेकायदेशीरपणे सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता ज्या हस्तांतरित झाली त्याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्यांनी विचारल्याप्रमाणे ही संस्था ज्या जागेवर चालते किंवा त्यांच्या नावाने ज्या ज्या जागा आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईल आणि ह्या संस्थेला जागा कशा पद्धतीनं मिळाली याची देखील माहिती घेण्यात येईल आणि ती जर का बळजबरीने त्या ठिकाणी हस्तगत केली असतील तर कारवाई देखील करण्यात येईल.
हरीश पिंपळे.